सांगलीत लग्नाच्या आमिषाने तरुणीवर अत्याचार, दोन अपत्य होऊनही फसवणूक केल्याने गुन्हा दाखल. लग्नाच्या आमिषाने तरुणीशी 4 वर्ष शारीरिक संबंध ठेवून दोन अपत्ये झाली, तरीही लग्न न करता फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. याबाबत पीडितेने संशयित अमित प्रल्हाद कांबळे, वय वर्ष 36, राहणार सैनिकनगर, वानलेसवाडी याच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पीडित तरुणी आणि संशयित अमित यांची 2019मध्ये ओळख झाली. दोघांचे प्रेमसंबंध जुळून आल्यानंतर त्याने लग्नाचे आमिष दाखवत सांगलीतील एका भाड्याच्या खोलीत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर त्याने लिव्ह इन रिलेशनशिपचा एक वर्षाचा करार पीडितेशी केला. दोघेजण वर्षभर एकत्र राहिले. दोघांचा एक वर्षाचा करार संपल्यानंतर अमित याने पीडितेशी लग्न न करता सैनिक नगर येथे स्वतःच्या घरात जबरदस्तीने वारंवार शारीरिक संबंध ठेवले. तसेच या काळात त्याने पहिले लग्न झाल्याची माहिती देखील पीडितेपासून लपवून ठेवली. पीडितेने फेब्रुवारी 2019 ते 12 डिसेंबर 2023 या काळात दोन मुलांना जन्म दिला. तिने अमित याला वारंवार लग्नाबाबत विचारणा केली. त्यावेळी त्याने आपली सर्व काही व्यवस्थित झाल्यानंतर जून 2025मध्ये लग्न करू असं आश्वासन दिलं. त्यानंतर जून 2025मध्ये पीडितेने अमितला लग्नाविषयी विचारणा केली, तेव्हा त्याने पीडितेशी वाद घालून लग्नास नकार दिला. पीडितेला आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास आल्यानंतर तिने विश्रामबाग पोलीस ठाणे गाठून अमित कांबळे याच्या विरोधात फिर्याद दिली आणि त्यानुसार त्याच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याला अटक करण्यात आलेली आहे, तर पीडितेची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.